उदाहरणार्थ सांगितलं, बप्पाजींनी ॲडव्होकेट कैलास अण्णांनी फॉर्म भरला आणि त्याच्यामुळे ह्याच्यात राग लोभ असण्याचं कुठलंही कारण नाही, कारण मी मनातच ठरवलं होतं की आपण सर्वांनी मिळून केलं तरच हे पार्सल परत जाणार. आणि मला वाटत होतं, मी आपल्या सगळ्या तालुक्याच्या जनतेमुळे सांगतो, मी त्यातला आडसर बनू नये ही देखील माझ्या मनातली इच्छा होती. आणि मी ज्यावेळेस असा खुल्या मनाने पुढे गेलो, सगळ्यांशी चर्चा केली, त्यावेळेस आता बघा किती भिन्न विचाराची माणसं व्यासपीठावर एकत्रित आहेत. कैलासांनाचं माझं कधीच जमलं नाही, कधीच म्हणण्यापेक्षा चौदा नंतर, तसं तर नऊला मला निवडून आणायलाच होते. बप्पाजी नऊला मी त्यांच्या विरोधात तर ते माझ्या विरोधात उभे होते. त्याच्यानंतर राजू काका भाजपमध्येच होते, पण आम्हाला तिकीट मिळाल्यामुळे तिकडे गेले, राष्ट्रवादी गेले, मग ते राष्ट्रवादीचे नेते झाले. मंगेश दादा आमचे बसलेत माग, मंगेश दादाचं त्यांचं एकमेकासमोर तीन लढाया झाल्या जिल्हा परिषदमध्ये, तरी ती व्यासपीठावर एकत्र आहेत. अजून घुले पाटील आणि अशोकराव खेडकरांची लढाई झाली, त्याच्यानंतर कैलासांनाची, असे अनेक उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. आणि म्हणून हे एवढ्यासाठी सांगतोय की आम्ही सर्वांनी ठरवलं आणि ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ठरवलं किंवा सगळ्यांनी एकमेकाचा मान सन्मान ठेवून आपल्याला हे जर संकट परतवून लावायचं असेल तर आपण एक विचाराने एक दिलाने राहिलं पाहिजे, ही तालुक्यातल्या जनतेची इच्छा आहे. आणि त्यासाठी निश्चितच मी शेवटी बाप्पाजी ज्येष्ठ आहेत, फॉर्म भरल्याच्या नंतर मी फॉर्म भरेपर्यंत त्यांना फोन फोन करत होतो, पण फॉर्म भरल्याच्या नंतर जरा अंकुश अण्णाची शिष्टाई चांगल्या पद्धतीने कामाला आली. मी म्हणलं आता मी डायरेक्ट त्यांना फोन करणं संयुक्तिक होणार नाही, जरा तुम्ही बघा. फॉर्म काढायच्या दिवशी आलो आणि बाप्पाजीला घेऊन आले ते, बाप्पाजीला घेऊन आले आणि आम्ही बसलो, तिघच बसलो, मला वाटतं दहा मिनिटं देखील बसलो नाही, आपण तिघं बसलो. बाप्पाजी म्हणले काहीच नाही, तुम्हाला तिकीट मिळाले ना, फॉर्म भरलाय फक्त, मी काहीच नाही, फक्त मला अर्धा तास द्या, विचारतो आणि सांगतो. बाप्पाजी गेले, चर्चा केली, फॉर्म विड्रॉ केला. जसा फॉर्म विड्रॉ केला तसं मी अण्णालाच फोन केला, म्हणलं मी आलो बाप्पाजींना भेटायला, आलो का नाही, चहा पाणी पिलो, सगळे कार्यकर्ते उपस्थित होते. त्याच्या उलटी बाजू ॲडव्होकेट शेवाळे यांनी सांगितलं, फॉर्म भरायचा म्हणलं असा पोटचूळ उठला, जस काय कर्जत जामखेडचा ह्या बापदादाचा फेरफारच वाढला, ह्याच्यात त्याच्यात दावा दाखल केला.
आता गैर काय एखाद्या माणसं, आता ते नव्याण्णवला मी राजकारणात नसताना त्यांनी विधानसभा लढवली श्रीगोंदा. मी दोन हजार साली सरपंच झालोय आणि त्यांनी मी सरपंच होण्याच्या अगोदर एक वर्ष निवडणूक लढवली. आता इच्छुक होणं हे काय गैर आहे का? बोलायचंच बंद केलं, नुसतं बोलायचं बंद केलं नाही, पाटेगावच्या पठारावरच कार्यक्रम लावला. अख्ख्या दोन तालुक्याच्या महिलांचा मेळावा त्यांच्या गावातच लावला. लावला का नाही? मी एक उदाहरण सांगतो. चौदाला बाप्पाजी काँग्रेसकडून तिकीट मागत होते आणि मी आमदार होतो. मी आमदार होतो, मला आमदारकीची खोली होती तिथं. आता मी मला तिकीट मिळणारच होतं, मी राज्याचा जनरल सेक्रेटरी होतो आणि बऱ्यापैकी तिकीट वाटपातच मी तीन जिल्ह्याचा प्रभारी होतो आणि जिल्ह्यातले बऱ्यापैकी माझ्या हातात कारभार होता. त्यामुळे मला माझ्या तिकिटाची चिंता नव्हती आणि बाप्पाजी काँग्रेसमध्ये होते, बरोबर. तर त्यांच्याकडून निरोप आला की आमची राहायची व्यवस्था होईल का, म्हणजे इकडे तिकडे राहण्यापेक्षा ते माझ्याच खोलीत राहा, खायला कुठं जातो, बरोबर. माझा पीए होता कोकणातला. मी म्हणलं ही आपल्याकडची चांगली माणसं आहे, यांची व्यवस्था नीट ठेव. माझे दोन रूम आहेत, त्यातले आतली रूम मी झोपतो, ती ह्यांना दी एसी बीसी जरा, काय अडचण नाही. दोन तीन दिवस झाल्यावर ह्यांची चाहूल लागली त्याला. तेव्हा म्हणला ही माणसं आपली नाहीत आणि ही सारखी तुमच्या विरोधात बोलते.
गाडगे साहेब होते का?
गाडगे ना, गाडगे तवा नव्हता, दुसरा होता. काय होता सचिन घेतो, आमरे, आमरे नावाचा पिय होता, आमरे नावाचा पिय होता. तेव्हा म्हणलं ही सारखी विरोधात बोलते. मग त्याला म्हणलं, तेव्हा म्हणलं आता उद्यापासून मी कुलूप लावतो, निघून जातो. म्हणलं ते देतच नाही कोणी. अरे म्हणलं तसं करू नको, तुला काय करायचंय, ती विरोधातलीच आहे तर ते काँग्रेसला तिकीट मागते आणि आपली खोली मोकळी ठेवून तरी काय करायचं आपल्याला, राहते तर राहू दे, मागितलं तिकीट तर मिळू दे त्यांना, काय करायचं तुला. तेव्हा त्याला नीट समजून सांगितल्यावर बाप्पाजी खरं आहे का खोटं आहे, लय दिवसातून पहिल्यांदाच सांगतोय हे मी. माझा स्वभाव बघा अण्णा आणि ह्या गड्याचा स्वभाव बघा.
आम्ही सांगून राहिलो आम्हाला तिकीट.
तिकिटासाठी आले म्हणले तुम्ही, आणि अण्णांनी त्यांना निवडून आणले. खरं तर वास्तविक पाहता
साहेब, तुमची खोली माहित होती, तुम्ही उपलब्ध करून दिली. त्यांची पाच वर्षात कुणाला माहितच झाली
खोलीच माहित नाही, हे तर अजून वेगळा विषय आहे. हर्षल सांग हर्षल सांगताय की त्यांची खोली इथं बसलेल्या कोणी वापर केला असला तर बोटवर करून सांगा, त्यांच्यातल्याच.
नाही. सांगा कोणी.
त्याच्यामुळं चवळांना बोलता बोलता एकदम भावनिक झाले.
शेवटी बघा, आपल्यातलाच माणूस कार्य आणि कर्तृत्व करत असल्यानंतर असा अपघात झाला आणि निवडून आल्याच्या नंतर फॉर्म भरायचे अठ्ठावीस तारखेचं भाषण बघा, कालचं भाषण बघा, म्हणजे प्रचंड विकास केला. एक तर असं होतं म्हणले गाडी धरली म्हणले गाडी धरली तो पोलीसवाला म्हणला कुठला आहे तू, तो म्हणला कर्जतवाला, लगेच जा म्हणला. तू सांग ना, पाच वर्षात गाडी धरलेल्याचा एकाचा तरी फोन उचललाच का? नाही उचलला. आणि उचलला तर म्हणला कायदेशीर नियमानुसार कारवाई करा. हा, ते तर अजून वेगळंच मीटिंग मध्येच आहे सारखा. पाच वर्ष झालं गडी मीटिंग मध्येच आहे. एक खाट्यात त्याला मीटिंग मधून सुट्टी आता वीस तारखेला. सकाळी पहाटे साडेसहाला मीटिंगला हटवतो, रात्री एक वाजताच मोकळा होतो. हा.